आहे की या कमिटीच्या अंतर्गत खरं तर दहापेक्षा जास्त सदस्य संख्या असेल तिथं I C committee असावी आणि ती केवळ कागदपत्रावरतीच नाही तर ती ऍक्टिव्ह असावी, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, येणाऱ्या तक्रारींची दखल घेतली गेली पाहिजे. पण वर्ध्यामध्ये खऱ्या अर्थानं थोडा I C कमिटीला कमी पडलो याची खंत देखील मी आता बैठकीमध्ये व्यक्त केली. शासकीय दोनशे पन्नास कार्यालये आहेत, एकशे तेहतीस ठिकाणी कमिटी स्थापन झालेली आहेत, एकशे सतरा ठिकाणी अजून आपल्याला कमिट्या स्थापन करायच्या आहेत. दुर्दैवानं खाजगी कंपन्यांची संख्या चार हजार सदुसष्ट असताना केवळ शंभर ठिकाणीच कमिट्या स्थापन झालेल्या आहेत, तीन हजार नऊशे सदुसष्ट ठिकाणी काम करायचं आहे. आणि म्हणून कामगार आयुक्त विभागाला आम्ही सूचना दिलेल्या आहेत, उद्यापासून त्यांनी या कारवाईला सुरुवात करावी. लेखी नोटिसा संबंधित शासकीय, निमशासकीय, खाजगी कंपनींना पाठवाव्यात. ज्यांच्याकडे I C committee नसेल तिथं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्या नोटिसा पाठवाव्याच, पण अनेक ठिकाणी धाड सत्राच्या माध्यमातून देखील ही कारवाई करावी. ज्या ठिकाणी I C committee नसेल तिथं जागच्या जागी टाळं ठोकण्याचा आणि पन्नास हजार रुपये दंड ठोकण्याचा अधिकार हा कामगार आयुक्त विभागाला आहे. त्यांनी ही मोहीम हाती घेऊन तीन आठवड्यामध्ये केलेल्या कार्याचा अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावे अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आल्या. मगाशी मी सांगताना बालविवाहाची फक्त आकडेवारी सांगितली, पण बालविवाह आपल्याला समूळ नष्ट करायचा आहे आणि म्हणून बालविवाह होत असताना काही ठिकाणी पालकच मुलां मुलीच्या जन्म तारखांमधील बदल करून घेतात आणि जन्म तारखेमध्ये बदल करून जन्म दाखल्यावरती जर सोळा वर्ष सात महिने, सतरा वर्ष दोन महिने, सतरा वर्ष आठ महिने असे होत आले असेल तर ते अठरा वर्ष दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर याच्यामध्ये सीओ कार्यालयामधून आता सूचना, सीओंना सूचना दिले की आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, रजिस्ट्रार हे कोणीही असतील आणि कोण ह्याच्यामध्ये अशा पद्धतीचं फेरफार करत असतील आणि चुकीच्या गोष्टींना प्राधान्य देत असेल तर त्यांच्यावरती कारवाई ही झाली पाहिजे. आणि म्हणून कलेक्टर ऑफिस आणि सीओ ऑफिसमधून तशा पद्धतीचा पत्रव्यवहार हा संबंधित विभागाला करावा. याच्यामध्ये समाज मंदिर असतात, अनेक ठिकाणी समाज मंदिरामध्ये बालविवाह होतात, मंदिरं असतात. धर्मदाय आयुक्तांच्या माध्यमातून कोणत्याही मंदिरामध्ये बालविवाह झाला तर ट्रस्टींवरती कारवाई करावी. कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह झाला तर अगदी सरपंच पासून पोलीस पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांची माहिती घ्यावी. कारण की एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये बालविवाह होत असताना त्या ग्रामपंचायतीला त्याची पूर्णपणे कल्पना असते किंवा ती माहिती मिळत असते, तरी सुद्धा ती जर लपवून ठेवली गेली असेल तर निश्चितपणाने दोषारोप पत्र सादर करत असताना ते जर माहिती झालं तर त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करायची.
अत्याचाराचं त्या सर्व घटना जेव्हा गुन्हे दाखल होतात, कोर्टात केस जाते, त्यानंतर महिला आयोगातर्फे त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचेपर्यंत, शिक्षा होईपर्यंत असं कोणत्या केसेस घडल्या जेणेकरून महिला आयोगाने त्याचा पाठपुरावा केला आणि त्या आरोपीला शिक्षा झाली?
आमच्या आता सगळ्यात पहिली गोष्ट हुंडाबळीची केस ही डीव्ही केसमध्ये मर्ज झाली, म्हणजे आता ती कौटुंबिक हिंसाचाराच्या माध्यमातून येते.
खरं तर हुंडा देणं आणि घेणं कायद्यानं गुन्हा आहे आणि गेली चार वर्ष महाराष्ट्रामध्ये आम्ही जनसुनावणीच्या निमित्तानं जातो, तिथे तिथं आपल्या प्रसार माध्यमातून असेल, जनसुनावणी आलेल्या तक्रारदारांच्या माध्यमातून असेल, सातत्याने याबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. यामध्ये ज्या पद्धतीने हुंडा जी व्यक्ती मागते, जी कुटुंब मागते, त्यांची हुंड्याची मागणी ही एक पद्धतीचे खरं हव्यास आहे आणि त्यांची ही मागणी मान्य करत असताना त्या कुटुंबाने सुद्धा, मुलीकडच्या कुटुंबियांनी सुद्धा हुंडा देणं हा सुद्धा खरं गुन्हा आहे. कारण की हुंडा देणं आणि घेणं गुन्हा असताना आपण तो सहभागी होतोय आणि देतो कसं काय आणि घेतो कसं काय हा एक मोठा विषय आहे. त्याच्यामुळे आज देखील मी जनसुनावणीमध्ये सांगितलं की मातृत्व म्हणून त्या आईने आता पुढे येऊन एक जनजागृतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हुंडा जर मागितलं तर पहिली तक्रार पोलीस स्टेशनला करा, कारण की आपल्याला हुंडा द्यायचा नाही. मुलांच्या शिक्षणासाठी जितका खर्च होतो तितकाच खर्च मुलीच्या सुद्धा शिक्षणासाठी होतं आणि जनजागृती समाजामधून झाली पाहिजे. आता या संदर्भात आमच्याकडे जेव्हा तक्रारी येतात तर तक्रार कधी येते, जेव्हा त्या कुटुंबामध्ये वाद तयार होतो किंवा त्या कुटुंबामध्ये काही कारणामुळे वाद निर्माण होत असताना तक्रारी दाखल करायची असेल तर कुठल्या अनुषंगाने करायचे, त्यावेळेस ते आम्हाला त्या हुंडाबळी किंवा इतर काही तक्रारी, मानसिक शारीरिक छळ अशा स्वरूपामध्ये आम्हाला तक्रार पाठवतात. ही तक्रार पाठवल्यानंतर आमच्याकडे आमचे काउन्सिलर त्यांचं काउन्सिलिंग करतात आणि मुख्य उद्देश आमच्या आयोगाचा हे, जसं मी समुपदेशन केंद्र सांगितलं, कोणतीही तक्रार आमच्याकडे आल्या तर आता जेव्हा हुंडाबळीच्या संदर्भात तक्रार येते तेव्हा तातडीने आमची ती संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार जाते. पोलीस स्टेशनला सूचना जातात की या कुटुंबाला एकत्र बसवा, त्यांचा समझोता करा, याच्यामध्ये गैरसमज असेल तर ते गैरसमज दूर करा आणि हुंडाच्यासाठी जर मागणी असेल, आग्रह असेल तर त्यांना समजून सांगा आणि कारवाई करा. या संदर्भात स्वरूपात आमचं पत्र हे संबंधित पोलीस विभागाला जातं, संबंधित पोलीस विभागाकडून त्यांच्यावरती कारवाई केली जाते. त्याच्यामुळे एकंदर आमच्याकडे आलेल्या ज्या तक्रारी असतात, काल देखील या संदर्भात अशी एक तक्रार आली. विशेष म्हणजे या हुंडाबळीच्या केसेसमध्ये दोन्ही कुटुंब तक्रारी करतात, म्हणजे क्रॉस कंप्लेंट करतात एकमेकांवरती. त्याच्यामुळे गुन्हे जरी नोंद झाले तरी त्यांना एकत्रित बसून कारवाई करावी किंवा समुपदेशन करावं आणि मग कारवाई केली जाते. आणि क्रॉस कंप्लेंट असल्यामुळे दोघांवरती गुन्हे दाखल झालेले असताना सुद्धा त्याच्यातून मार्ग काढणं हे पोलिसांचा भरोसा सेलच्या माध्यमातून काम केलं जातं. त्याच्यामुळे संबंधित विभागाला आम्ही सूचना देत असतो आणि आमचा पाठपुरावा हा राहतो की याच्यामध्ये कोणताही बळी जाऊ नये आणि कुटुंबामध्ये अशा पद्धतीने वाद होऊ नये आणि हुंडा मागू नये किंवा नंतर तिला त्रास दिला जाऊ नये. याच्यामध्ये फार विकोपाला प्रकरण गेलं तर मात्र म्युच्युअल डिवोर्सच्या माध्यमातून ही कारवाई केली जाते आणि ती विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून होते. अधिकाऱ्यांना आहे, त्याच्यामुळे कोणत्याही वेगळ्या जी आरची किंवा शासन निर्णयाची वाट न पाहता बालविवाह रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती युद्ध पातळीवरती ही मोहीम त्यांनी हाती घ्यावी. आणि म्हणून बालविवाहाच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रामध्ये ग्रामसभा ज्यावेळेस होतात त्यावेळेस आम्ही सातत्याने त्यापूर्वी पत्रव्यवहार करत असतो. या ग्रामसभेमध्ये मोठ्या प्रमाणातले ठराव करत असताना बालविवाहाच्या विरोधातला ठराव त्याचबरोबर विधवा प्रथाच्या विरोधातला ठराव मान्य करून घ्यावा आणि महिला सुरक्षतेला प्राधान्य देत असताना स्थानिक पातळीवर ग्रामसभेमधून महिला सुरक्षिततेवरती भर द्यावा. म्हणून तिन्ही ग्रामसभेमध्ये आठ मार्चला होणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं विशेष ग्रामसभा बोलवली गेली पाहिजे. यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं ग्रामविकास मंत्र्यांना पत्र पाठवण्यात आलं आणि एका दिवसामध्ये शासन निर्णय काढून महाराष्ट्रातल्या ग्रामसभेमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग असावा आणि या सहभागाच्या माध्यमातून या पद्धतीचे निर्णय घ्यावेत आणि या महिलांनी ग्रामसभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या निर्णयाची अंमलबजावणी होईल यासाठी भर द्यावा. वर्ध्यामध्ये सखी वन स्टॉप सेंटरची संख्या पाच आहे. सखी वन स्टॉप सेंटर हे उत्तमरित्या काम करतं. मला तुमच्या माध्यमातून Wardha जिल्ह्यातील माझ्या माता भगिनींपर्यंत निश्चितपणाने हा संदेश पोहोचवायचा आहे की Sakhi one stop centre Sakhi one stop centre की या सखी वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून नक्की काय केलं जातं. कोणतीही पीडित महिला असेल पण तिला पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायची नाहीये किंवा तिला कोर्टात सुद्धा जायचं नाहीये, तर ती सखी वन स्टॉप सेंटरमध्ये जाऊ शकते. सखी वन स्टॉप सेंटर म्हणजे एकाच छताखाली त्या महिलेला विधी सेवा असेल, त्याचबरोबर तिची मेडिकल तपासणी असेल, तिला कायदेशीर मार्गदर्शन असेल, त्याचबरोबर तिच्या कुटुंबाचं काउन्सिलिंग असेल, हे एकाच छताखाली जेव्हा होतंय तेव्हा ते सखी वन स्टॉप सेंटर म्हणून काम करतंय आणि अतिशय उत्तमरित्या हे सखी वन स्टॉप सेंटर काम करत असताना याच्यामध्ये कुठेही पोलीस तक्रार दाखल केली जात नाही, कुठेही कोर्टाची प्रक्रिया केली जात नाही. यामध्ये काउन्सिलिंगवरती भर देऊन त्या कुटुंबांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि मला मनाला समाधान वाटतं. आतापर्यंत आम्ही महाराष्ट्रामध्ये जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कुटुंब हे सखी वन स्टॉप सेंटर असेल, पोलीस स्टेशनच्या आवारातला भरोसा सेल असेल आणि काउन्सिलिंग सेंटर असेल, यांच्या मदतीनं हे काउन्सिलिंग करून कुटुंबांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी देखील झाला. आज देखील जनसुनावणीमध्ये दोन कुटुंब हे समुपदेशनाच्या माध्यमातून एकत्र आली. कुटुंब विभक्त होण्याऐवजी, त्यांच्यामध्ये घटस्फोट होण्याऐवजी ते कुटुंब जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस मनाला समाधान वाटतं की आपण एक कुटुंबच नाही तर ते कुटुंबातील लहान मुलांचं आयुष्य सुद्धा वाचू शकलो. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मला या महिला भगिनींना आवर्जून सांगायचे, कोणत्याही तक्रारी असतील तर त्यांनी दहा एक्क्याण्णव असेल, एकशे बारा क्रमांक असेल, दहा अठ्ठ्याण्णव असेल, या क्रमांकावरती संपर्क साधावा आणि आपल्या या संदर्भात कौटुंबिक हिंसाचार असेल किंवा इतर कोणत्याही तक्रारी असतील तर त्या तक्रारी त्या ठिकाणी नमूद कराव्यात. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून
नाही अजून. म्हणजे एक अं, एका पोरीवरती एवढा अत्याचार झाला का ती पोरगी एम बी ए एका अन्य पोरासोबत तिचा विवाह झाला, तिचा मृत्यू झाला, पण पुनगाव जिल्ह्याचे पुनगाव पोलीस स्टेशननं कुठली कारवाई केलेली नाही. आणि बरेचसे असे काही प्रकरण आहे, बरेचसे म्हणण्यापेक्षा समुद्रपूर तालुक्यातलं प्रकरण आहे म्हणजे सोळा वर्षाची पोरगी पळून नेली आणि ते पोरगी पळून आणली, अठरा वर्षाची झाली आणि ते लग्न करून सुखानं संसार करू लागली. याचा काय निर्णय? महिला आयोग म्हणून तुम्ही काय याचं स्वागत कराल?
आपण त्यांचं ऐकून मी उत्तर देतो.
एखादी पोरगी जर सोळा वर्षाची होऊन जर पळून गेली, ते पोलिसाला सापडली नाही, पोलिसाला सापडली नाही, मग अठरा वर्षाच्या नंतर ती आली पोलीस स्टेशनमध्ये जमा झाली, लग्न करून संसार करून राहिली, यावर महिला आयोग म्हणून तुमचं मत काय?
पॉक्सो कायद्यामध्ये मी तुमच्या उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. पॉक्सो कायद्यामध्ये जर कोणाला माहीत आहे की ही घटना घडलेली आहे तर ते स्वतः येऊन तक्रार देऊ शकते, त्या फिर्यादीची किंवा त्याची परिवारच्या लोकांची किंवा कोणाचीही गरज नाही. तर
कमीत कमी हे प्रकरण समुद्रपूर पोलीस स्टेशनमध्ये कमीत कमी सहा ते दहा महिने प्रलंबित होतं, परंतु त्यांना ही व्यक्ती लोक सापडलेच नाही.
तुम्ही स्पेसिफिक
सापडले त्या दिवशी अठरा वर्ष पूर्ण झाले, पोलीस स्टेशनला जमा झाले, रीतशीर मस्त लग्न लावलं, आता सुखानं नांदून राहिले.
स्पेसिफिक केस बद्दल
याच्यावर महिला आयोग काय करू शकते, काय करायला पाहिजे? आणि जे काही अत्याचार असे झालेले आहेत का जे अवधानानं वनतर्फी क्लेम झाले आणि ती पोटी मेली, आत्महत्या केली, ते लोक बाहेर आहेत, त्यांना त्यांना हे झालं आहे. तुम्ही समुद्रपूर आणि पुलगावमध्ये चौकशी करू शकता.
आम्ही ही तक्रार आमच्याकडे आली होती का?
तुमच्याकडे नाही आली ना, तुमच्याकडे नाही आली ती तक्रार, आली की नाही आली याचं काही आहे.
आता ज्या तक्रारी आयोगापर्यंत येतात त्याच्यावर आम्ही कारवाई करतो. दुसरी गोष्ट, संबंधित जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचं कार्यालय हे अशा कोणतीही तक्रारी आली तर पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद करून तातडीने कारवाई करतात.
हो,
तिसरी गोष्ट, पोक्सोसाठी म्हणून मी आता सांगितलं, पोक्सोसाठी स्वतंत्र सेल हा Wardha जिल्ह्याने केलेला आहे. या Wardha जिल्ह्यामध्ये पोक्सोच्या संदर्भातली कोणतीही केस असेल तर ती डीवायएसपीच्या अंतर्गतच चालली जाते. त्याच्यामुळे स्वतः डी डीवायएसपी या केसचा तपास करतात. याच्यामध्ये आपण जसं म्हणलं की ती सापडली नाही, त्याच्यामुळे ती केस दोन वर्ष तशीच राहिली आणि अठरा वर्षानंतर हेच अज्ञान होतात. आणि याच्यामध्ये मी मगाशी आपल्याला सांगितलं, आम्ही सातत्याने याच्यासाठी प्रयत्न करतो की बऱ्याच वेळा वय हे जास्त दाखवून अशा पद्धतीने बालविवाह होणं किंवा काय या सगळ्याच केसेसमध्ये या विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी अशा स्वरूपाच्या सूचना आम्ही दिल्यात. अगोदरपासूनच पोलीस अधीक्षक कार्यालयातून विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन कायद्याच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन केलं जातं. पण बऱ्याच वेळा मुलं किंवा मुलगी ही आपल्या पाल्यांना खऱ्या फसवतात, त्यांची फसवणूक करतात आणि वय सोळा वर्ष हे पळून जाण्याचं वय नाही किंवा अशी फसवणूक करणं हे चुकीचं आहे की ज्या वयामध्ये आपण शैक्षणिक आयुष्य जगावं किंवा आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याचा पाठलाग करावा अशा पद्धतीने आयुष्य जगण्याऐवजी आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलंय आणि आपल्या करवी त्यांच्या काही खरं खूप मोठे संकल्प असतात, स्वप्न असतात, ते पूर्ण करण्याऐवजी आपण अशा पद्धतीने काळीमा फासणाऱ्या गोष्टी करत असतो. त्याच्यामुळं पालकांबरोबर आमचा सुद्धा आग्रह असतो की त्यांच्यावर नोंद व्हावी. गुन्हा नोंद झाल्यानंतर त्यांना त्या संबंधित पाल्याला वसतिगृहामध्ये ठेवलं जातं अठरा वर्षाचं होईपर्यंत. पण याच्यामध्ये जसं आपण म्हणताय त्याची मी अजूनही माहिती घेते, म्हणून पोलीस अधीक्षक बोलत होते ते सांगते.
जे
पुन्हा वेगळा खर्च करावा लागला असं, कारण वेगळा खर्च जर केला तर पुन्हा तीच अवस्था येणार आहे. वेल्डिंग मशीन पुन्हा बंद पडणार, कारण त्याचं देखभाल दुरुस्ती होत नाही त्यावेळी.
मेंटेनन्स त्याचा होत नसेल तर बऱ्याच वेळा काही ठिकाणी अडचणी येत असतील, पण आता सुद्धा बैठकीमध्ये आम्ही ते विषय घेतल्यानंतर चांगल्या पद्धतीचा निधी जर मिळाला तर आपण ते व्यवस्थितरित्या वापरू शकतो असं त्यांनी सांगितलं.
मेंटेनन्स होत.
पण बघू, एक तीन आठवड्याचा कालावधी साधारणतः या सगळ्या विभागांना आहे की जिथं कमी पडलं असेल तर तिथं आपण ते दुरुस्त करून चालू करू शकतो. मला देखील कल्पना आहे शंभर टक्के कुठलीच कामं पूर्ण झालेली नसतात, पण आज Wardha जिल्ह्यामध्ये आम्ही येऊन हा सगळ्या अधिकाऱ्यांचा आढावा घेऊन सातत्याने मग माझे एम एस असतील, माझे डी एस असतील, आम्ही दर महिन्याला जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पोलीस अधीक्षक कार्यालय असतील, यांच्याकडून आम्ही आढावा मागवत असतो आणि याच्या व्यतिरिक्त आमच्या संस्था सुद्धा त्यांच्यावर वॉच ठेवून असतात. त्याच्यामुळे त्यांनी जरी मला हा अहवाल दिला असेल तर याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे अहवाल आहे. दुसरी गोष्ट, स्वतः अधीक्षकांनी फाईल आणली ज्याच्यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं त्यांच्याकडे तक्रारी आली. कारण तुमच्या Wardha जिल्ह्याची जेव्हा एखादी मेल जरी आमच्यापर्यंत पोहोचली तरी आम्ही तातडीने ते पोलीस अधीक्षकांना पाठवतो. त्याच्यावरती त्यांनी सगळ्या कारवाया ह्या सगळ्या त्यांच्या राज्य महिला आयोगाकडून आलेल्या ह्या तक्रारी म्हणजे एस पी ऑफिसला पाठवलेत आणि एस पी ऑफिसने ह्या कमी कालावधीमध्ये ह्या सगळ्या तक्रारी निकालात काढलेल्या आहेत. या सगळ्या तक्रारी
किती तक्रारी आहेत?
या वर्षीची नऊ पैकी आठ झालेली आहे, एक जे आठ तारीखला प्राप्त झालेली आहे
नऊ केस राहिली आणि एकाचं तपास प्रकरण सुरू आहे. म्हणजे नऊ केसेस आम्ही पाठवल्या होत्या, नऊ पैकी आठ केसेस त्यांनी निकालात काढल्या आहेत आणि एकाचं तपास प्रकरण सुरू आहे.
यावर्षी.
म्हणजे ह्या गोष्टीचं समाधान आहे की नऊ तप
राज्य महिला आयोगाकडे म्हणजे पोलीस स्टेशनमधून न झालेल्या याची तक्रारी तक्रार करावी केली केली पाहिजे की डायरेक्ट तुमच्याकडे केली तरी चालतं?
बऱ्याच वेळा असं वाटतं की मेल करणं सोपं असतं, ज्याला शक्य आहे त्यांनी मेल केला की आमच्याकडून
नाही नाही पोलीस विभागाकडनं जर त्या एखाद्या एखाद्या व्यक्तीला, एखाद्या महिलेला जर सॅटिस्फॅक्शन झालं नसेल किंवा हे मिळालं नसेल, न्याय मिळाला नसेल, त्यानंतर महिला आयोगाकडे जावं की डायरेक्ट महिला आयोगाकडे तक्रार करता येऊ शकते?
देऊ शकतात. खूप तक्रारी अशा आहेत की ते आमच्याकडे आता ह्या पोलिसांकडे आलेल्या नाहीयेत, आयोगाकडे आलेल्या तक्रारी आहेत. बऱ्याच वेळा काहींना मेल करणं सोपं वाटतं, कॉल करणं सोपं वाटतं. कॉल केला तरी आम्ही त्यांना मेल I D देतो किंवा कॉलवरून तक्रार घेतो आणि ती तक्रार आम्ही यांना पाठवून देतो. बऱ्याच वेळा व्हॉट्सअपवरतीच तक्रार पाठवून देतात, ती आम्ही एस पींना पाठवतो, रेकॉर्ड करून त्याची नोंद घेतो आणि एस पींनी तातडीने कारवाई करावी असं सांगतो. बऱ्याच वेळा त्या महिला मुंबईत आल्या तर लेखी पत्र देऊन जातात की आमची तक्रार आहे, पण पोलिसांच्या माध्यमातून. त्याच्यामुळे पोलीस कार्यालयात द्यावी, भरोसा सेलला द्यावी, वन स्टॉप सेंटरला द्यावी, काउन्सिलिंग सेंटरला द्यावी, जिथं शक्य आहे अनेक व्यासपीठ महिलांसाठी केलेले, जिथं शक्य आहे तिथं त्यांनी तक्रार द्यावी. आणि या तक्रारीबरोबर त्यांनी आयोगालाही मेल करू शकतात. एकशे पंचावन्न दोनशे नऊ आमचा टोल फ्री क्रमांक आहे, त्याच्यावरती कॉल करू शकतात. प्रत्यक्ष आयोग कार्यालयात आले तर ती तक्रार देऊ शकतात. अशी वेगवेगळी व्यासपीठ आम्ही ठेवले. कुठेही जा तर तुमची तक्रार नोंदवा, तुम्हाला न्याय मिळवायचा आहे तर आमची ही सगळी यंत्रणा तुमच्याबरोबर काम करण्यासाठी आणि तुमच्यासाठी काम करण्यासाठी सज्ज आहे. आज सकाळी झालेल्या जनसुनावणीमध्ये एकूण शहात्तर तक्रारी आज दाखल झाल्या. शहात्तरच्या शहात्तर तक्रारी या जागच्या जागी निकालात काढण्यात आल्या. यामध्ये सर्वाधिक तक्रारी ह्या कौटुंबिक आणि वैवाहिक हिंसाचाराच्या संदर्भात होत्या. सामाजिक अशा दोन होत्या, आर्थिक आणि मालमत्ता संदर्भाच्या पाच होत्या. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी महिलांना त्रासच्या संदर्भात एक तक्रार होती आणि इतर तक्रारी, असं एकूण शहात्तर तक्रारी आज अर्जदार घेऊन आले होते.
थोडं
आणि या अर्जदारांच्या जागच्या जागी पॅनलच्या माध्यमातून तीन पॅनल आणि आमचा स्वतःचा जिल्हाधिकारी आम्ही आणि एस पी यांच्या एक पॅनल असे एकूण चार पॅनलच्या माध्यमातून आज दिवसभरात ह्या तक्रारी त्यांचं ऐकून घेऊन निकालात काढण्यात आल्या. आज जिल्ह्याची ही आढावा बैठक पार पडत असताना याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला. या जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये जिल्हाधिकारी, एस पी, सी ओ दालसा आणि त्याचबरोबर परिवहन, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग त्या सगळ्या विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि त्यांच्याकडून हा सगळा आढावा घेण्यात आला. गेले खरं तर चार वर्षामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाहाच्या विरोधातली मोहीम लढतोय. बालविवाह असेल, विधवा प्रथा असेल यांच्या विरोधात कारवाई करत असताना तशा पद्धतीच्या सूचना गेल्या चार वर्षामध्ये संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयातून अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये Wardha जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एकूण बालविवाहाच्या अठरा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या अठरापैकी अठराच्या बालविवाह हे रोखण्यात आलेले आहे. त्यामध्ये एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीस म्हणजे आता ऑगस्ट पर्यंत पंधरा तक्रारींचे तक्रारी आल्या होत्या. याच्यामध्ये पंधरा बालविवाह रोखण्यात आले आणि याच्यामध्ये गुन्हा कोणताही नोंद झालेला नाही, तर रोखलेले बालविवाह याच्यामध्ये पूर्णपणे आहेत. मनोधैर्य योजनेच्या माध्यमातून दोन हजार चोवीस मध्ये सत्याहत्तर लाभार्थ्यांची संख्या होती. याच्यामध्ये बासष्ट लाख पंचवीस हजाराचा निधीचं वाटप करण्यात आलेलं आहे. दोन हजार पंचवीस मध्ये मनोधैर्य योजनेच्या संदर्भात सात तक्रारी दाखल आले, त्याच्यामध्ये सहा लाख ऐंशी हजाराचा निधी वाटप करण्यात आले आहे. तर माझी कन्या भाग्यश्री योजना ही आता गेल्या वर्षापासून बंद झाली, त्याऐवजी लेक लाडकी ही योजना आलेली आहे. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून चारशे बेचाळीस लाभार्थींना लाभ देण्यात आलेला आहे. या Wardha जिल्ह्यामध्ये दोन शासकीय वसतिगृह आहेत. यामध्ये कस्तुरबा हेल्थ सोसायटीमध्ये अठरा महिला आता दाखल आहेत. त्याचबरोबर मातृसेवा संघ Wardha संचालित असलेल्या वसतिगृहामध्ये अकरा महिला आता त्या ठिकाणी दाखल आहेत. खरं तर या वसतिगृहामध्ये राहत असताना त्यांना पूर्णपणे चांगल्या पद्धतीची सेवा देणं यासाठी वसतिगृहाच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून परिपूर्ण असा प्रयत्न केला जातो. पूरग्रस्त कुटुंब असतील, त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब असतील यांच्यासाठी राबवलेल्या योजना या मोठ्या प्रमाणातल्या आहेत आणि यांना यामध्ये जे अर्ज आलेले आहेत त्या सर्व अर्ज पडताळणीमधून ह्या योजना पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आर्थिक दुर्बल असलेल्या महिलांसाठी व्यावसायिक आणि शिक्षण व विद्याभ्यास यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये अठ्ठावन्न अर्ज आले होते, त्यापैकी तीस पात्र अर्ज होते, त्यांना त्या पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षणासाठी मदत करण्यात आलेली आहे. आमच्या राज्य महिला आयोगाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे I C committee. मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं राज्य शासनाला शिफारस केली होती की आतापर्यंत कोणत्याही शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामध्ये ज्या पद्धतीने फायर ऑडिट होतं, ज्या पद्धतीने फायनान्शियल ऑडिट होतं, त्याच पद्धतीने I C audit व्हावं याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे राज्य महिला आयोगाच्या वतीनं शिफारस पाठवण्यात आली होती आणि या गोष्टीचं मला मनापासून समाधान वाटतं. बावीस ऑगस्ट एकोणीसशे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासनाने तशा पद्धतीचा जी आर काढला आणि खऱ्या अर्थानं I C audit व्हावं याच्यासाठीचा शासन निर्णय हा महाराष्ट्रामध्ये देण्यात आला. आणि
असेल किंवा विविध विभागात असेल, त्याची अवस्था बिकट आहे अजून. शाळांमध्ये सुद्धा ती परिस्थिती वाटते
बंदच आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याला बंद आहे.
आता त्यांनी
आणि खर्च मोठा आहे याचा. खर्च जर पाहिला गेल्या पाच सहा वर्षामध्ये तो एकदा तुम्ही चेक केला, खर्च खूप मोठा आहे.
गेल्या तीन महिन्यापासून हा चार्ज सीओ सीओकडे आलेला आहे.
विभागाचा आणि या विभागाच्या माध्यमातून ते काम करत असताना आम्ही सुद्धा माहिती घेत असतो. पण वर्ध्यामध्ये बऱ्यापैकी ह्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत, ज्या जसं सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं हे सामाजिक संस्थांना किंवा काही एनजीओच्या माध्यमातून बरोबर घेऊन त्यांच्या माध्यमातून ते फंडिंग गोळा करणं आणि सी एस आर फंडिंगच्या माध्यमातून करणं ते काम आता सुरू आहे. त्यांनी सांगितलं काही दिवसांमध्ये आम्ही शंभर टक्के पूर्ण करू. Sanitary napkin vending burning machine हे बऱ्यापैकी शाळांमध्ये आहेत आणि नॅपकिन वेंडिंग मशीन चालू नसेल तर कार्यालयामध्ये स्वतंत्र नॅपकिन ठेवले जातात, ज्याचा वापर विद्यार्थिनींसाठी केला जातो. तरी सुद्धा याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आम्ही मॉनिटरिंग करू, जिथं कमी पडले त्याच्यासाठी आम्ही सातत्याने त्यांच्याकडून आढावा घेऊ आणि ते काम त्यांनी कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने करावं याच्यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावा करू. तेव्हा काही हिरकणी कक्ष चालू दाखवले, काही हिरकणी कक्ष
तुम्ही येणार होत्या म्हणून सुरू केलं असेल, तुम्ही येणार होत्या म्हणून सुरू केलं असेल, त्याच्यानंतर स्वच्छतागृह पण बंद झाले.
सूचना दिल्या.
ते आता आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत की हिरकणी कक्ष बंद, त्याला लॉक असू नये असं सांगितलं, पण त्यांनी सांगताना सांगितलं की गैरवापर होऊ नये म्हणून आम्ही हिरकणी कक्ष बंद ठेवला असं त्या विभागाने सांगितलं. पण त्यांना आम्ही सूचना दिलेत की हिरकणी कक्ष हे चालूच असावेत. अगदी तुम्ही येण्याच्या पूर्वीच पाच दहा मिनिटापूर्वी आमच्या डीएसने सुद्धा त्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे म्हणजे कदाचित उद्यापासूनच तुम्हाला ते हिरकणी कक्ष हे चालू दिसतील.
त्यांच्या सूचनेचं पालन होईल का, की फक्त तुम्ही दिल्या सूचना दिल्या तर त्याला केळाची टोपली लागते?
नाही नाही, त्या अंमलबजावणी त्याची होईल आणि आपण आहातच. आपल्या मी म्हणूनच अपेक्षा व्यक्त केली की आपल्या माध्यमातून आमच्यापर्यंत माहिती पोहोचव.
एस टी
आरोग्य विभागाचं काम खरं Wardha जिल्ह्यामध्ये वाखाणण्याजोगं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांच्या आरोग्यासाठी चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबवले. मग अगदीच काय महिलांच्या डोळ्यांची तपासणी असेल, ब्रेस्ट कॅन्सर सारखे असतील, गर्भाशयाच्या ब्रेस्ट कॅन्सर असेल, या संदर्भातल्या जनजागृती आणि तपासणी करणं या संदर्भात मोठ्या प्रमाणात मोहीम राबवलेली आहे. आणि म्हणून एकंदरच महिलांच्या आरोग्यासाठी चांगल्या पद्धतीने पुढाकार घेऊन काम या आरोग्य विभागाकडून झालेलं आहे. शिक्षण विभागाच्या माध्यमातून मुलींसाठी खरं तर सात स्वतंत्र शाळा या Wardha जिल्ह्यामध्ये आहेत. एकूण चौदाशे सत्तावन्न शाळा आहेत. शौचालय असलेल्या शाळा ह्या तेराशे ऐंशी आहेत. जिथं शौचालयामध्ये पाणी पुरवठा नाही अशा ठिकाणी जलजीवन मिशनच्या माध्यमातून हे काम करण्याचं नियोजन सुरू आहे. ते येत्या महिन्यामध्ये शंभर टक्के पूर्ण केलं जाईल. सीसीटीव्ही कॅमेरे असलेले चारशे बावन्न शाळेमध्ये आहेत. बाकीच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं काम हे आता अनेक सामाजिक संस्थांना बरोबर घेऊन चाललेलं आहे. चौदाशे सत्तावन्न शाळांमध्ये ह्या सखी सावित्री कमिटी पूर्ण झालेल्या आहेत आणि या कमिटीच्या माध्यमातून शिक्षक पालक संवाद साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या माध्यमातून भरोसा सेलच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि नियोजन चालू आहे. या भरोसा सेलच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ज्या तक्रारी दाखल होतात त्या तक्रारींमध्ये काउन्सिलिंग करणं ही जबाबदारी पार पाडली जाते आणि या भरोसा सेलच्या माध्यमातून भरोसा सेल चांगल्या पद्धतीने काम करेल याच्यासाठी पुढाकार घेतलेला हा पोलीस अधीक्षक विभाग आहे. पोलीस अधीक्षकांनी स्वतः पोलिसात केसेस गेल्या वर्षी निकालात काढलेल्या आहेत. पोलीस स्टेशनच्या चौकशी कामी एकूण नव्वद केसेस आहेत. दाखल गुन्हे या तक्रारींमध्ये बावीस हे दाखल गुन्हे झालेले आहेत. कोर्टामध्ये सुरू असलेल्या केसेस एकशे नव्याण्णव आहेत. तक्रार फाईल ह्या दोनशे चौऱ्याण्णव आहेत आणि विधी सेवा प्राधिकरणाकडे निकालासाठी किंवा विधी सेवा प्राधिकरणाच्या प्रोसेसमधून जाणाऱ्या एकवीस तक्रारी आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या तक्रारी सातशे सत्ता पंच्याहत्तर तक्रारी या आता पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आहेत. त्यापैकी सातशे पंचवीस निपटारा केलेल्या आहेत. समझोता केलेल्या केसेस एकशे अठ्याहत्तर आहेत. यामध्ये संरक्षण अधिकाऱ्यांकडे एकशे सव्वीस केसेस आहेत. दाखल गुन्हे नऊ आहेत आणि कोर्टामध्ये एकशे पंचेचाळीस केसेस असून तक्रार फाईल एकशे ब्याऐंशी आहेत आणि विधी सेवा प्राधिकरणाकडे सव्वीस केसेस आहेत. जिल्ह्यामध्ये महिलांवरील बलात्कारबाबत तक्रारी दाखल केसेस सत्याहत्तर दोन हजार चोवीस मध्ये एकूण सत्याहत्तर केसेस दाखल, सत्याहत्तरच्या सत्याहत्तर केसेस या निकाली निघालेल्या आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये एकूण बलात्काराच्या केसेस अठ्ठावन्न आहेत, त्यापैकी एक्केचाळीस केसेस या निकाली निघालेल्या आहेत. याबाबत वयस्क महिलांच्या संदर्भात आलेल्या तक्रारी आठ आहेत. जिल्ह्यामध्ये बेपत्ता झालेल्या महिलांची संख्या दाखल केसेस दोन हजार चोवीस मध्ये सहाशे तेहतीस होत्या. दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत पाचशे एक आहेत. पाचशे एक पैकी चारशे अडुसष्ट मिसिंग केसेस ह्या परत मिळून आलेल्या आहेत आणि दोन हजार चोवीस मध्ये एकूण केसेस सहाशे तेहतीस होत्या, त्यामध्ये सहाशे तेरा या परत मिळून आलेले, म्हणजे जवळजवळ गेल्या वर्षी सत्त्याण्णव टक्के मिसिंग केसेस परत मिळून आले, यावेळेस त्र्याण्णव टक्के परत मिळून आलेले आहेत. आणि यांचा मिसिंग सेलच्या माध्यमातून परत एकदा पाठपुरावा सुरू आहे, जेणेकरून मिसिंग केसेस असेल त्या डिटेक्ट झाल्यानंतर त्या याच्या माध्यमातून आपल्याला बाहेर काढता येतील. महिलांच्या बाबत बलात्कार.